श्री गुरुचरित्र अध्याय सहावा कथासार गोकर्ण महाबेश्वरा कथा श्री गणेशाय नमह नामधारक सिद्धोग्याला महाराज श्रीपाद श्रीवल्लभानी को उद्देशा ने तीर्थयात्रा के लिए गोकर्ण क्षेत्री का गेले सिद्ध मनाला शिष्योत्तमा दत्तात्रेय श्रीपाद अवतार भक्तना उपदेश करून आध्यात्मिक दीक्षा देऊन उद्धार झाला होता तीर्थक्षेत्रे ही आध्यात्मिक असतात अशा पवित्र ठिकाणी उपदेश वा दीक्षा दिल्याने अधिक चांगला प्रभाव पड़तो श्रीपाद श्रीवल्लभ लोककल्याणार्थ तीर्थयात्रा करीत होते तीर्थे अनेक असली तरी गोकर्ण क्षेत्राचे महात्म्य अत्यंत ठोर है तेथे भगवान शंकर आत्मलिंग रूपाने नित्य अधिष्ठित है ते शिवशक्तीचे एकत्रित पीठ असल्यामुळे जास्त पवित्र आहे ते जीवाला शिवत्वाकडे नेणारे अतिप्राचीन स्थान आहे येथील शिवलिंग महाबळेश्वर नावाने प्रख्यात असून गणपतीने स्वहस्ते त्याची प्रतिष्ठापना केली आहे ती कथा अशी आहे कैक्सी ही रावणाची माता ती शिवपूजन केल्याशिवाय अन्नग्रहण करीत नसे एके दिवशी तिला पूजेसाठी शिवलिंग मिळाले नाही म्हणून तिने वाळूची पिंडी तयार करून तिची पूजा केली ते पाहून रावणाला कमीपणा वाटला माते मी तुला शिवासह कैलास पर्वतच संकेला आणून देतो अशी घोर प्रतिज्ञा करून तो कैलासापाशी गेला आपल्या वीस हातांनी कैलास पर्वत गदगदा हालवू लागला त्या हाद्यांनी त्रिभुवन डगमगले पार्वती भयभीत झाली तेव्हा शंकराने डाव्या हाताने शिखरावर दाब दिला त्यामुळे रावण पर्वताखाली दडपला गेला त्याने आर्कतेने शंकराची प्रार्थना केली रावण शिवभक्त असल्यामुळे भोया शंकराला दया आली त्याने डाव्या हाताचा दाब काढून घेताच रावणाची सुटका झाली जीवदान मिळालेल्या रावणाने आत्यंतिक समर्पित भावनेने आपले मस्तक छेदले आपल्याच आत्र्यांची दोरी वळली ती त्या मस्तकाला जोडून एक तंतुवाद्य तयार केले त्याच्या साथीने त्याने छत्तीस रागिण्यांमध्ये सुस्वर गायन केले त्याचा भक्तिभाव पाहून प्रसन्न झालेल्या शंकराने वर मागण्यास सांगितले रावणाने मातेसाठी कैलास पर्वत मागितला तेव्हा शंकर म्हणाला माझ्या पूजेसाठी मी तुला माझे आत्मलिंग देतो ते माझा प्राण आहे शंकराने त्याला स्वतःचे आत्मलिंग दिले व म्हणाला हे लंकेत घेऊन जा याची तीन वर्षे पूजा कर त्यामुळे तू ईश्वरस्वरूप होशील मात्र मार्गाने जाताना हे दिव्य लिंग कोठेही भूमीवर ठेवू नकोस शिवाचे आत्मलिंग प्राप्त झाले म्हणून रावणाला खूपच आनंद झाला होता शंकराला वंदन करून तोलकेच्या दिशेने निघाला ही वार्ता नारदांनी इंद्राला सांगताच तो भयभीत झाला नारद ब्रह्मदेव इंद्रादी सुरगणांनी विष्णूची भेट घेतली व म्हणाले हे श्रीहरी शिवाचे आत्मलिंग मिळाल्यामुळे रावण अजरामर होण्याचा धोका निर्माण झाला आहे आता तुम्हीच काही उपाय करा नाही तर सृष्टीचा नाश अटळ आहे श्रीविष्णूने शंकराला गाठले व रावणाला आत्मलिन देऊन किती वेळ झाला ते विचारून घेतले मग नारद आणि गणपतीला बोलावून काय युक्ती करावची से नीट समजावून सांगितले त्याप्रमाणे ते दोघे कामगिरीवर रवाना झाले नारदांनी रावणाला गाठले शिवाचे आत्मलिंग लाभले म्हणून त्याची खूप प्रशंसा केली इकडे विष्णूने आपले सुदर्शन चक्र सूर्याकडे सोडून सूर्यास्ताचा आभास निर्माण केला नारद म्हणाले दशांना सायंसंध्यान करताच पुढे जाणार काय ब्राह्मणाने संधेची वेळ शक्यतो मोडू नये रावणाचा निरोप घेऊन नारद संध्येसाठी निघून गेले नारदांचे आचरण पाहून त्याच्या मनात आपणही संध्यावंदन केले पाहिजे अन्यथा व्रतभंग होईल हा विचार दृढ झाला तेवढ्यात त्याला एक बटू दिसला तो गणपती होता हा ब्राह्मणकुमार भोळा दिसतो आहे संध्या होईपर्यंत हे आत्मलीन त्याच्याकडे सांभाळायला देऊ असा विचार करून रावणाने त्याला हाक मारून जवळ बोलाविले व त्याला मदत करण्याची विनंती केली तेव्हा बटुरूपातील गणपती म्हणाला लंकेश्वर तुम्ही संध्याकरून लवकर परत्या तोपर्यंत मी लिंग सांभाळी ते मला पेलवले नाही तर मी तुम्हांला तीन हाका मारीन तोवर तुम्ही आला नाहीत तर मात्र मी लिंग खाली ठेवी ते मान्य करून रावणाने आत्मलिंग बटूच्या हाती दिले व तो संध्येसाठी गेला बटू त्याच्यापासून काही अंतरावर उभा होता रावण अर्घ्य देत असताना बटूने त्याला हाक मारली रावणाने त्याला हात दाखवून थांबण्यास सांगितले मग त्याने थोड्या थोड्या अवधीने पुन्हा दोन हाका मारल्या गणपतीने स्वतःच्या पित्याचे ते दिव्य आत्मलीन भूमीवर ठेवले भूमिस्पर्श होताच ते अगदी घट्ट बसले देवांनी गणपतीवर आनंदाने पुष्पवृष्टी केली संध्या आटोपून रावण त्वरेने धावला पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता रावणाने ते लिंग उपटण्यासाठी प्रचंड जोर लावल्यामुळे त्या लिंगाला पिये पडून गायीच्या कानाच्या आकृतीसारखे झाले पण बाहेर आले नाही महाबली शिवलिंगरूपाने तेथेच दृढ राहिला तेव्हापासून से शिवलिंग गोकर्ण महाबळेश्वर म्हणून प्रख्यात झाले हताश रावण रिक्त केत परतला शिवाने वास्तव्य केले म्हणून देवी तेथे येऊन राहू लागले